माझे वडील पंडित भीमसेन जोशी आणि उस्तादजींचे वडील उस्ताद अल्लारखा साहेब फार जवळचे मित्र होते. त्यांच्या उमेदीच्या काळात ते दिवसेंदिवस एकत्र राहायचे वगैरे, आणि ते आणि इतर संगीतातले मोठी माणसं खोली घेऊन वगैरे राहायचे. कार्यक्रमाच्या ठिकाणी गेलं कलकत्ता वगैरे, उस्ताद अल्लारखा साहेब स्वयंपाक करायचे. त्यामुळे उस्ताद Zakir Hussain यांची आमच्या वडिलांना पहिली ओळख म्हणजे आपल्या मित्राचा मुलगा अशी होती. आणि साठच्या दशकात त्यांनी सवाई गंधर्व पुण्यतिथी म्हणायची तेव्हा तिथे स्वतंत्र एकल वादन केलं आणि ते खूप गाजलं लहानच वयात. त्यानंतर ते मोठे होत गेले. तबलाच्या बाबतीत असं आहे की तबल्याची शास्त्रीय जाणकारी नसणाऱ्या लोकांनाही त्यांच्या हाताला जो एक टोन देवाने दिला होता आणि त्यांची प्रतिभा सादरीकरणातली, त्यामुळे जनसामान्यांपर्यंत ते तबला पोहोचला असं म्हणायला हरकत नाही. शिवाय त्यांच्या बोलण्यातली विनम्रता, प्रत्येकाशी अतिशय लाघवी बोलणं आणि लहान मुलांशी बोलण्याची फार आवड होती त्यांना. लहान मुलांशी अगदी महत्त्व देऊन बोलायचे. मी लहान असताना एक ग्रीन रूम मध्ये दहा अकरा वर्षाचा असताना मला आठवते, ते आणि मी बसलो होतो काही कारणाने, वडिलांचं गाणं चालू होतं, तर माझ्याशी अर्धा तास गप्पा मारल्याचं आठवतं. नंतर तबल्यात ते मोठे होतच गेले, ऋषितुल्य व्यक्तिमत्व झालंच ते, पण ते तबल्याच्या पलीकडे गेले, इतकं ते मोठं झालं व्यक्तिमत्व. त्या तबल्याच्या शिवाय वेस्टर्न म्युझिक शिकले, कॉम्पोजिशन केल्या, अभिनय केला, हॉलिवूड बॉलिवूडच्या फिल्म्समध्ये मुसाफिरी केली. अशा विविध क्षेत्रात ठसा उमटवून ते एक वर्ल्ड म्युझिशियन बनले. मला वाटतं जागतिक स्तराचे संगीतकार आणि व्यक्तिमत्व होतं ते. आणि आमच्याकडे काही वेळेला घरी येणं जाणं झाल्याचं आठवतं त्यांचं, ते प्रसंग आठवतात. क्रिकेट बघायची खूप आवड होती त्यांना, हे आठवतं. आणि शेवटी एक कार्यक्रम ठाण्याला झाला होता, तो आमच्या वडिलांचा शेवटचा शेवटचा, त्याला तंबोऱ्याच्या साथीला आणि गायनाच्या साथीला मी होतो. त्याच्या संगतीला उस्ताद Zakir Hussain होते. संतवाणीचा कार्यक्रम होता आणि भजनी ठेक्याचीही संगत इतकी उत्तम करत ते. आणि विविध क्षेत्रात मी म्हणल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपला ठसा उमटवला. अशी व्यक्तिमत्व वारंवार होत नाहीत, होणं अवघड आहे. अशा मोठ्या माणसाला माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि आमच्या सवाई गंधर्व महोत्सव भीमसेन महोत्सवातर्फे विनम्र श्रद्धांजली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.